आदरणीय पडळकर साहेब, तुमचं मनापासून कौतुक. होऊ देत निंदानालस्ती, होऊ देत टीकांचा भडीमार, बोचले असतील काही प्रस्थापितांना तुमचे ठेवणीतले शब्द, पण तुम्ही बोलताय तो आक्रोश आहे इथल्या उपेक्षितांच्या वेदनांचा. शतकानुशतके ज्यांनी आमच्या आत्मसन्मानाला ठेचलं, त्यांना आज शब्द तुमचं टोचलं. टोचू देत आणि बोचूही देत तुमचे शब्द, होऊ देत खूप सारा निषेध. काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवण्याचा मक्ता काय त्यांनाच नाही दिला, त्यांनाच नाही दिला. लोकांना वारा सहन होत नाही आणि वादळाला भिडायचं असेल आणि वादळाला भिडायचं असेल तर अस्सल घोड्याची गरज लागते. घोडा हा वाऱ्याच्या वेगाने धावू शकतो आणि आमचा नेता हा घोड्याला सुद्धा घोडा लावू शकतो आणि आमचा नेता हा घोड्याला सुद्धा घोडा लावू शकतो. आटपाडीतल्या पडळकरवाडी या छोट्याशा वाडीतला आक्रमक डॅशिंग युवा नेता आज प्रचंड संघर्षातून पुढे आलाय. सांगलीसारख्या प्रस्थापित पाटलांच्या जिल्ह्यात या पठ्ठ्याने स्वतःचे स्थान निर्माण करत सर्वसामान्य माणसाला एक चैतन्याचा किरण दाखवलाय. शेकडो हजारो अडचणींवर मात करत gopichand padalkar राजकारणात पुढे आलेत. अनेक वेळा टाकलेल्या खोट्या केसेस, गलिच्छ आरोप करून त्यांचा नेहमीच अभिमन्यू करण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या पुढे नमतील ते गोपीचंद कसले? तितक्याच साहसाने, धैर्याने आणि चाणाक्षपणे त्यांनी हे चक्रव्यूह भेदले. सर्वसामान्य, शोषित, वंचित, अठरा पगड जातीच्या माणसांसाठी gopichand padalkar अहोरात्र काम करत आहेत आणि प्रस्थापित पुढाऱ्यांच्या डोळ्यात हे सलत आहे. तरीही उभा महाराष्ट्र पडळकर साहेबांकडे आशेने पाहत आहे. सर्वसामान्य माणसांचा पाठिंबा हीच आपल्या गोपीचंदची ताकद आहे. gopichand padalkar राजकारणात येऊच नये, मोठा होऊ नये म्हणून जशा खोट्या केसेस टाकल्या, प्रत्येक वेळी जी दुय्यम दर्जाची वागणूक इथल्या पाटील देशमुखांनी आपल्या वागण्या बोलण्यातून दिली, यावरून त्यांची सरंजामी मानसिकता व दर्प दिसून येतो. त्यांचे विरुद्ध कट रचणे, गाडीवर जीव घेणे, हल्ले करणे हे या वृत्तीतूनच आलं. हे सगळं सहन करून या सगळ्यांच्या छाताडावर उभा राहून.
आमचा गोपीचंद दोनदा आमदार झाला, आमचा गोपीचंद दोनदा आमदार झाला. राज्याच्या राजकारणात हिंदू व ओबीसींच्या प्रश्नांवर बोलताना साहेबांनी खऱ्या वर्मावर बोट ठेवलंय. त्यांचं भाषण कौशल्य, गावगाड्यातील विषय वास्तव पद्धतीने मांडण्याची हातोटी आज राज्यातील कोणत्याही आमदारात दिसून येत नाही. अनेकदा आपले शेठ खूप आक्रमकतेने बोलतात, त्या पाठीमागे त्यांचा त्रागा या इथल्या प्रस्थापित व्यवस्थेविरोधातील चीड असते. अनेक शालीन जाणकारांना त्यांचं बोलणं दिसतं, पण त्यांनी सोसलेल्या यातना, विवंचना दिसत नाहीत, हे दुर्दैव. एका गरीब सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं बहुजन समाजातलं पोरग आपल्या मांडीला मांडी लावून बसणार या असूयेने पछाडलेल्या अनेक प्रस्थापित पुढाऱ्यांच्या थोबाडावर तमाशा मारत आमचा नेता मोठ्या दिमाखात विधान भवनात गेला, याचा मला सार्थ अभिमान आहे. पडळकर साहेबांची इमेज आक्रस्ताळी, असंस्कृत बनवायची, त्यांना वेगवेगळ्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या बाजार बुनग्यांना मला सांगायचंय, फक्त मतदारसंघच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला पडळकर साहेब आपलेसे वाटतात. ते सर्वांच्या सुखदुःखात मिसळतात. त्यांचा जनसंपर्क, लोकप्रियता आणि रुबाब तुम्ही पहा, तुमचे डोळे दिपल्याशिवाय राहणार नाही, तुमचे डोळे दिपल्याशिवाय राहणार नाही. अनेक आंदोलन, खोट्या केसेसमुळे भोगावा लागलेला तुरुंगवास, संघर्षात गेलेलं बालपण, धुमस सारख्या धडाकेबाज चित्रपटाचा निर्माता, नायक, जबरदस्त आक्रमक वक्तृत्व असणारा वाडीवरचा आमचा युवा नेता आज संपूर्ण महाराष्ट्रभर गेला, याचा निश्चितच आनंद आहे. जाणीवपूर्वक पडळकर साहेबांना व्हिलन बनवून पाहणाऱ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करता असं म्हणता, पण आमचा गोपीचंद टप्प्यात आणून कार्यक्रम करतो, तो पण खट कार्यक्रम असतो. कसा खट? साहेब, मागे वळून पाहू नका. शेवटी कसं आहे, हाती चले बाजार और कुत्ते भोके हजार. अनेक हल्ले माझ्या साहेबांवर झाले, त्यावरून एक कविता म्हणते आणि थांबते. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफान वारा पाऊस धारा, मुळी ना आम्हा शिवे. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमचे किल्ले, असाच ताठर माथा आमुचा, जरा न खाली लवे. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. या वाऱ्याने मावळणारी जात आमुची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमुची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळी ना आम्हा शिवे. तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. आदरणीय पडळकर साहेबांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं हे माझं स्वप्न आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.